चालतं असं तर काय नाही. राजकारणामध्ये समाजकारणामध्ये असलेल्या लोकांना काही आमच्याकडून चुका होतात, काही आमच्या सहकाऱ्यांकडून चुका होतात, काय काय, आणि मग ते तो त्रास तर भोगावाच लागतो.
त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घ्यावं धनंजय मुंडे.
असं काय ते आता मुख्यमंत्री आणि विशेषतः अजितदादा ठरवतील.
तुम्ही एक चोवीस मेला विधान केलेलं होतं की धनंजय मुंडेंना जर क्लीन चिट मिळाली तर त्यांचं जे खातं आता तुम्हाला देण्यात आलेलं आहे त्याचा तुम्ही राजीनामा देणार.
क्लीन चिट मिळाले का त्यांना सगळी?
आता या कृषी विभागाच्या घोटाळ्यात.
या कृषी विभागात तरी
चला पुढे घ्या. मी काहीतरी विचारत नका बसू.
दुसरं लाडक्या बहीण लाडक्या लाडकी बहीण योजना
आहे
त्यांच्यावर आरोप पुरती मूळचे आरोप काय आहेत ते वेगळे आहेत, ते ते तिथले झालेल्या लढाया, मारामाऱ्या, खून त्याच्यावरच आहे.
आहे. संतोष देशमुख संतोष देशमुख
प्रकार.
याच्यावरच होतं का?
नाही नाही ते कृषी विभागात.
आता जो काल निकाल आला त्याच्यावर होतं का क्लीन चिट? मग कशाने विचारत असे चुकीचे विचार मी तुम्हाला उत्तर देणार नाही परत.
दुसरं लाड लाडकी बहीण
आणि तुम मी तुम्हाला सांगतो की अशा रीतीने तुम्ही तुमची तक्रार पण करेन की जर वडाची साळ जर पिंपळाला लावले तर काय, जिथे ते निर्दोष ठरलं तिथे ते ठरले, तेवढंच सांगितलं. पण त्यांच्यावर ज्यासाठी जे आहे एक गंडांतर आलं त्याच्यातून क्लिअर झाल्यानंतर मग विचार निश्चितपणे होणार.
लाडक्या बहीण योजनेसाठी जे पडताळणी राज्य सरकार करणार होतं,
चला तुम्ही बसा काय
आज जाधव यांना, छावा संघटनेचे अध्यक्ष जाधव यांना अजित पवार अजित पवार हे भेट घेणार आहेत.
घाटगे
त्यांच्यावर झालेली मारहाण आणि त्यानंतर आता दादा त्यांची भेट घेणार आहेत. काय वाटतं या सगळ्या प्रकरणावरती तुम्हाला?
हा वाद मिटावा आता.
नाही, ठीक आहे ना.
वाद मिटावा.
असं आहे ना की वाद मिटलाच पाहिजे. असं आहे की माझ्या मते थोडी चूक छावाच्या काही लोकांकडून झालेली आहे आणि मोठी चूक ह्या लोकांकडून, आमच्या लोकांकडून पण झालेली आहे. एक तर मी स्वतः ते पाहिलं की त्यांनी जे पत्ते पत्ते त्यांच्यासमोर टाकले. आता कुठल्याही अध्यक्षांच्या समोर अशा रीतीने पत्ते वगैरे टाकणार, ते अध्यक्ष काय रमी बिमी काही खेळत नव्हते, त्यांच्यासमोर हे टाकणं हे गैर होतं. आणि एवढंच नाही, मी आनंद परांजपे म्हणून आमचे दुसरे चांगले ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत ते तिकडे होते, त्यांना विचार नक्की काय झालं, त्यांचं त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की ही मंडळी आम्हाला खरं खोटं माहिती आहे, अजितदादांना तटकरेंना शिवाय ते तिथून चाल चालले होते काय, आणि ते आमच्या कार्यकर्त्यांनी ऐकल्यानंतर मग हा तो सगळा पुढचा प्रकार झाला. पण तसं जरी झालं तरी क्रोध जो आहे हा आपल्याला कंट्रोल करता आला पाहिजे. विचारता येतं सभ्य भाषेमध्ये, असं का तुम्ही करता हो?
काल
पण ठीक आहे, अजितदादा ते भेटतात, ही त्यांना चांगली गोष्ट आहे.
काल मुख्यमंत्री दिल्लीत.
काल
तुम्ही
काल एका कॉन्ट्रॅक्टरने आत्महत्या केली. त्यांची बिलं थकीत ठेवलेली आहेत आणि आता सगळा आरोप लाडक्या बहिणीकडे पैसे वळवले जातात, त्यामुळे कुठेही कॉन्ट्रॅक्ट
मला असं वाटत नाही, मला वाटतं त्याच्यावर अजितदादा यांनी स्पष्ट उत्तर दिलेलं आहे की ते काय होतं, मी थोडंसं वाचलं, ते कॉन्ट्रॅक्टरचं सब कॉन्ट्रॅक्टर होतं, अमुक होतं, तमुक होतं, ते आता स्वतः आणि अजितदादा त्याच्यामध्ये लक्ष सुद्धा घालताय.
लाडक्या.